नेते राजेंद्रजी शिंगणेसाहेब आहेत मंचावर बाकीचे सगळे माझे राष्ट्रवादीचे निष्ठावंत पदाधिकारी आहेत पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आपण या ठिकाणी बोलवल्यानंतर वेळ दिला खरं तुम्ही आमचा आवाज आहात हा आवाज जनतेपर्यंत आणि सगळीकडे पोचवण्याच्या संदर्भातून आपण निश्चितपणाने आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे आज संवाद मेळावा आहे या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने या राज्याचा या पक्षाचा अध्यक्ष झाल्यानंतर आदरणीय साहेबांनी मला संधी दिल्यानंतर महाराष्ट्राचा दौरा आम्ही सुरू केलेला आहे हा महाराष्ट्राचा दौरा करत असताना मध्यंतरीच्या काळामध्ये पावसाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होता आणि त्यामुळे या दौऱ्याचा थोडासा विलंब झाला परंतु कार्यकर्त्यांनी जनतेमध्ये मी कालपासून फिरतोय काल सिंधखेडा राजाच्या असलेल्या माझेजवळच्या या असलेल्या स्मृती तिथं आहे त्या असलेल्या ठिकाणी मी त्या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहे जिथून आम्हाला स्फूर्ती मिळाली जिथून आम्हाला ऊर्जा मिळाली जिथून आम्हाला महाराष्ट्राचा एक इतिहास घडवण्याच्या संदर्भातला निर्णय झाला त्या, त्या स्मृतीस्थळाला मी या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहे आणि तीच प्रेरणा घेऊन भविष्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र अठरा पगड जातीचा घेऊन करण्याचा एक संदेश घेऊन या ठिकाणी काम करणार आहे मला आनंद आहे की कालपासून आल्यानंतर सुद्धा पक्षामध्ये अनेक ठिकाणी काही लोक सोडून गेली काही लोकांनी पक्षाच्या बाबतीमधला दुसऱ्या संघटनेमध्ये गेली तरी बुलढाण्यामध्ये राजेंद्र साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना आहे तशीच मजबूत त्यांनी आहे चांगलं वातावरण आहे फक्त तो, तो लोकांमध्ये जाऊन आम्ही या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारचा पक्षाचे लोकांचे प्रश्न घेऊन हा पक्ष उभा करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू एक जबाबदारी आहे आणि संघर्षाच्या काळामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करणारा एक या बाबतीमध्ये बुलढाण्यामध्ये अतिवृष्टी प्रचंड झालेली आहे मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस अद्यापही सुरू होता आणि म्हणून काही नदीकाच्या गावाची आहे तिथली जमीन सुद्धा खरडून गेलेली आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे हा विषय आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तर देऊच परंतु चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला चौदा तारखेला नाशिकला एक दिवसाचं शिबिर आणि पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या किंवा बुलढाणाच्या सुद्धा असलेल्या शेतकऱ्यांचे विषय आम्ही घेऊन महामोर्चा काढतो आहे बुलढाण्याचे शेतकरी असतील महाराष्ट्रातला शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या असलेल्या अनेक प्रश्न जे आहेत सरकारने जे आश्वासनं दिली आहेत पार, त्याची पाळी पाळ त्या ठिकाणी पाळली गेली नाही त्याच्या संदर्भात आम्ही आवाज उठवणार आहोत संपूर्ण कर्ज कर्जमाफ करावं त्याचबरोबर अवकाळी पाऊस पडलेला ओला दुष्काळ जाहीर करावा अशा अनेक प्रश्न घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतोय आणि निमित्ताने ही बैठक घ्यायला आलेलं होतं आणि या बैठकीच्या निमित्ताने बुलढाण्याला पक्ष संघटना परत एकदा मजबूत उभी करून येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीला समोर जात असताना महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी एकत्रित बसून या ठिकाणी निर्णय घेतील आणि त्या निवडणुकासुद्धा आम्ही सगळ्या ताकदीने लढवायची अशा प्रकारचा आमचा विषय आहे निर्णय आहे

या दिशेमध्ये दहा तारखेला आज जिथे महापुरुषांचा पुतळे आहेत तिथे जाऊन महाविकास आघाडी आंदोलन करणार आहे आणि ती आंदोलन करत असताना दोन तारखेला महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवशी आम्ही जेलवरून आंदोलन करणार आहे जनसुरक्षा कायदा हा सामान्य माणसांचा सा आवाज दाबण्यासाठी विरोध करणाऱ्यांना दाबण्याच्या संदर्भातला हा कायदा असणार त्याचा विरोध आम्ही सगळेजण करणार आहोत आम्ही सुद्धा त्या असलेल्या आंदोलनात सहभागी होणार आहोत आयपीएस फडणवीस यांनी खरं म्हटलं तर त्या विषया संदर्भामध्ये अनेक लोक म्हणतात अजितदा स्वभाव सगळ्यांशी सगळ्यांना कल्पना आहे बोलताना ते अधिकाऱ्यांशी बोलतात समोरून कार्यकर्त्यांनी काय मुद्दा दिला की प्रत्येक लोकप्रतिनिधी आपलं मानतो परंतु आय पी एस अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला ही व्हायरल झालं त्या बाबतीमध्ये निश्चितपणाने या महाराष्ट्रामधली एक संस्कृती आहे ती संस्कृती अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन शरद पवार सगळे सगळेजण म्हणजे सुद्धा आमच्या पक्षात होते त्यावेळेला आणि सरकारमध्ये होते सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यावर त्यांचा धाक हो, असायचा प्रेमाचा धाक पण असायचा आणि त्या पद्धतीने बोलण्याच्या पद्धतीचा ज्यावेळा असा विषय होतो त्यावेळा मला वाटतं की अधिकाऱ्यांशी सगळ्यांनी त्यावेळापासून जे संबंध ठेवलेले आहेत ज्या पद्धतीने आम्ही ते अधिकाऱ्यांना आम्ही त्याप्रमाणे वागवत होतो तशा पद्धतीची परिस्थिती असावी अशी प्रामाणिक इच्छा आहे खरं म्हटलं तर आता मला तुम्ही सांगा मी बुलढाण्यात आहे महायुतीचे लोकप्रतिनिधी पासून त्या असलेल्या सगळ्या सरकारमधल्या प्रत्येकाला वाटतं मी मुख्यमंत्री झाल्यागत वाटतं ते प्रत्येकजण अशा पद्धतीने वागतात आता हे तुम्हाला पण माहिती आहे आम्हाला पण माहिती आहे सरकारमध्ये एक वाक्यता नसेल आणि सरकारमधलं नियंत्रण प्रमुखाचं नसेल ते अशी परिस्थिती होते आज अंतर्गत प्रत्येक अधिकाऱ्यातले बहुतेक अधिकारी नाराज आहेत त्यांना ज्या पद्धतीने वागणूक मिळते किंवा ज्या पद्धतीने त्याच्याबद्दलची भाषा वापरली जाते लोकप्रतिनिधीकडून कार्यकर्त्यांकडून त्यामध्ये पूर्णपणाने ते अधिकारी ना नाराज ही वस्तुस्थिती आहे नाही हो आता ना हे मला काय सांगणं योग्य वाटत नाही मी फक्त आय पी एस अधिकाऱ्यांवर कसं असावं याच्या संदर्भात मुद्दा मांडलेला आहे तो पदाधिकारी काय करत होता त्याच्याबद्दल त्यांच्या पक्षाने त्यांच्या नेत्यांनी निर्णय घ्यायचा आहे आता ते कशासाठी उत्खलन केलं त्याच्या दोन बाजू आहेत त्या बाजूवर त्यांनी कार्यकर्त्यांनी सांगितलं तर की आवश्यक होतं म्हणून ते करत असतील तर त्याचा विचार करून त्यांनी निर्णय घ्यायचा त्या पदाधिकाऱ्यांनी मीच सांगणं योग्य वाटत नाही सर एक प्रश्न आहे आज आपले नेते रोहित पवार यांनी अजितदादांचं समर्थन केलं या प्रकरणात याच राजकीय काही भूमिका नाही राजकीय असं काय नसतं कसं आहे काही लोकांचा स्वभाव आहे आता आम्ही इतके वर्ष अजितदा बरोबर आहोत आता आम्हाला माहिती आहे त्याचा स्वभाव काय शिस्तीचा आहे मग आम्ही आज ते स्टेटमेंट केलं म्हणून काय त्यांचं समर्थन केलं असं होत नसतं आणि याला काय राजकीय कुठल्या प्रकारचा आधार नसतो या राज्यातून टीका आणि तुमच्या पक्षाचे नेते समर्थन करतात नाही नाही आम्ही समर्थन कुठं केलं मी आता सांगितलं ना की त्यांच्याकडून तो निघालेला शब्द असेल तो व्हायरल झाल्यानंतर त्या असलेल्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे मी सांगतो ना अध्यक्ष म्हणून मी सांगितलं काय आता तुम्हाला मला एक दुर्दैव असा आहे की याच्यामध्ये एक आहे की काही प्रतिनिधींनी लगेच त्या आय पी एस अधिकाऱ्यांच्या बाबतीमधले लगेच त्यांची निवड चुकीची अशा प्रकारचं सांगणं ते चुकीचं आहे या बाबतीमध्ये चुकीचं झालं असेल त्याचं समर्थन आम्ही करत नाही त्यांनी सरकारच्यावर एवढं कर्ज झालेलं आहे मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला सुद्धा कल्पना आहे तो कामं काढली आवाज तो बजेट काढलं तो खर्च केला त्यामुळे सरकारकडे आता सध्या पैसे वाटायला किंवा का निधी द्यायला पैसेच नाही आहे या संदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजीचा सूर आहे काही आता कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करायला लागले आणि ही वस्तुस्थिती आहे ज्यांनी कर्ज काढली सांगलीला एका तरुणाने के आत्महत्या केली विदर्भातल्यासुद्धा एका नागपूरच्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली कोट्यवधी रुपये थकलेले आहेत मग आता हा जो खर्च झालेला आहे त्याला नियंत्रण करण्यासाठी कोणीतरी नियोजन केलं पाहिजे कंट्रोल केलं पाहिजे मला वाटतं की आज जे खर्च केला जातो तो, तो इतक्या मोठ्या प्रमाणात आवास्तव केला जातोय त्याला कुठेतरी शिस्त असली पाहिजे नाही तर हे सा दहा लाख कोटी कर्ज या राज्यावर आहे दिवसेंदिवस वाढतंय आता कालच तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बघितलं असेल की नगरविकासाच्या माध्यमातून नगर रचनाकाराच्या माध्यमातून रचना वेगवेगळ्या प्रकारची कर्ज परत बँकेकडून काढलेले आहेत तुम्हाला कल्पना नसेल पण ज्या सरकारमध्ये निधी देताना बजेटच्या बाहेर निधी देता येत नाही म्हणून काही काही खात्यामध्ये स्वतंत्र कंपन्या करण्यात आलेल्या आहेत आणि या कंपन्यांना बँकेकडून लोन घ्यायचं आणि त्या बँकेची गॅरंटी आणि बँकेचं लोनचं व्याज परतावा हा सरकारने करायचा हा नवीन फंड महायुतीमध्ये पाहायला मिळतोय त्यामुळे प्रचंड प्रमाणात अस्थिरता आहे इनबॅलेन्सिंग आहे त्या असलेल्या याच्यातला निश्चितपणाने नियोजन करण्यासाठी कुठं शिस्त लागत असेल आवाज तो खर्चाला तर मला वाटतं ती लावणं गरजेचं आहे सामान्य माणसासाठी काम करण्याच्याऐवजी वेगवेगळ्या पद्धतीने फक्त पैसे काढण्यासाठीच कॉन्ट्रॅक्ट काढत असतील तर योग्य नाही उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची मत अशी चर्चा आणि न्यायच्यात आलेली आहे ती आता कोणाची फुटली काय फुटली काय दिवसांनी बाहेर येईल पण मला वाटतं की आमची जी मतं आहेत ती कुठे फुटलेली नाहीत आमची मतं ठाम आहेत आमची मतं पवारसाहेबांच्या पाठीमाग आहे महाविकास आघाडीची महाराष्ट्रातली मतं फुटली असं मला वाटत नाही गर्दी लागली काही कानमंत्र देणार आहे का आपण पदाधिकाऱ्यांना यांना की मी ज्यावेळा अध्यक्ष झालो त्यावेळा मी तुम्हाला प्रामाणिकपणाने मा सांगतो माझ्या नेत्याने सांगितलेलं आहे ज्यांना जायचं त्यांना जाऊन द्या जे राहिलेत त्यांना घेऊन संघटना बांधा एक दिवस असा येईल आता की त्यामध्ये शंभर टक्के पार्टी परत जोमाने उभे राहील गळती कुठेही बुलढाण्यामध्ये झाली नाही मी कालपासून बघतो सगळे पदाधिकारी आहे त्या पद्धतीने जोमाने कामाला लागलेले आहे आणि तुम्हाला साधं ताजं उदाहरण आहे क्रांती होत असते फक्त वेळेचं नियोजन असावं लागतं काल नेपाळमध्ये सुद्धा क्रांती झाली मी हिंसक क्रांती बोलत नाही आम्ही महात्मा गांधींची क्रांती म्हणतो हा भारताचा तो संदेश आहे आणि तो क्रांती ह्या देशामध्ये सुद्धा होईल आणि ती ज्या हा किती लगेच थोड्या दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेपासूनच होईल तुम्ही मला सांगा क्रांती झाली नाही लोकसभेला झाली ना विधानसभेला सुद्धा झाली हल्ली निवडणुका ज्या आहेत माझा आजही आक्षेप आहे पूर्वीसारख्या निवडणुका लोकांच्यासाठी आणि लोकांच्या लोकप्रियते होत नाही विकास कामावर किंवा सरकारच्या भूमिकेवर होत नाही आता सिस्टीमवर निवडणुका होतात पुढच्या वेळा निवडणूक कसं तर जनतेचं काय पडलेलं नाही जनतेने काय मतं किंवा जनतेची कामं करू न करू हल्ली सत्तामधल्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या के लोकांना एवढं ठाम आलेलं आहे की आपण निवडणुका जिंकतो त्याचसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुपत्या लढवल्या जातात त्या आपण पण सर्वजण बघतोय आम्ही त्याच्यावर सुद्धा आवाज उठवतोय आता त्याच्यावर सुद्धा आता जनसुरक्षा कायदा आहे जसं आता वोट शंकेत आहे आम्ही बोलत नाही सामान्य लोक सुद्धा म्हणतात आता तुम्ही मला सांगा जर मतचोरीच्या बाबतीमध्ये साधा कार्यकर्ता आपल्या गावातल्या याद्या चेक करत असेल याची जागृती झाली ना होणार जागृती पण जर अशी सरळ निवडणूक घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये क्रांती याच्या अगोदरच पाहायला मिळेल विधानसभेला परिस्थिती वेगळी होती असं कोण म्हणतोय विधानसभेला लोकसभेच्या पराभवानंतर सत्तारूढ पक्ष महायुती सावध झाली त्यांनी पूर्णपणाने नियोजन करून पुढची निवडणूक कशी जिंकायची याचं प्लॅनिंग केलं त्याच्या अनेक चर्चा तुमच्या पण आहेत माझ्याकडे पण आहेत त्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे केला आता काही लोकं म्हणतात मग लोकसभेला तुम्हाला निवडून आला विधानसभेला मग तुम्ही निवडून नाही आला म्हणून लोकसभेची निवडणूक कशी झाली मग त्यावेळेला वोटिंग मशीन तर काय होतं का काही बारकी राज्य द्यायची आणि मोठी राज्य घ्यायची अशी एक वेगळ्या प्रकारची तंत्र या देशामध्ये आहे जेथे करून आम्ही दाखवतो की लोकशाही जिवंत ठेवलेली आहे परंतु खऱ्या अर्थाने हा धोका जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात आहे असं मला वाटतं आपल्या राज्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे क्रांती करूनच सत्तेत आले अशी क्रांती होऊ शकते परत त्यांनी क्रांती कशासाठी केली मी कसं सांगू अशी क्रांती सगळीकडे झाली म्हणजे काल पण लोकसभेला काही मतं फुटली सांगितली जातात ही क्रांती झालेली नाही ही वेगळी क्रांती झालेली आहे आता त्या क्रांतीबद्दल बघायचं झालं तर आता लोकांनीच क्रांती केल्याशिवाय ही क्रांती थांबणार नाही

आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे रामदास आठवले म्हणतात ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर कोण म्हणाल महाविकास आघाडीमध्ये फूट पड असं कोण म्हणाला नाही रामदास आठवले नेहमी असं सांगत असतात ते बऱ्याच लोकांना आपल्या पक्षात या म्हणून पण सांगतात तुम्ही बघितलं असेल की कोण झालं की ते म्हणतात की आमच्या पक्षात या तुम्हाला लगेच आमच्या पक्षामध्ये जागा देतो आपण हे करू काय करायचं ते महाविकास आघाडी ठरवेल रामदास आठवले का आमच्या महायुविकास आघाडीमध्ये नाहीत ते महायुतीमध्ये हे जे उठाव अजिबात झालेला नाही हा दबावाच्या माध्यमातून यंत्रणेच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती आहे त्या माध्यमातून गेलेली कोण मनापासून गेलेलं नाही ने दबाव टाकूनच नेलेला आहे त्यांनी भ्रष्टाचार केलेला नाही आता हे मला कसं विचारताय तुम्ही त्यांना विचारा ना त्यांनी पक्ष सोडून गेलेत मी कसं सांगू आम्ही जाऊ नये अशी आमची इच्छा होती ना ते गेले आता पक्ष शिगणे साहेब दबाव खाली नव्हतं गेलो प्रेमापुटी गेलो होतो झालं ना आता तो विषय झाला हे राजेंद्र शिंगणे साहेबांनी आहे ना ते गणिमी कावा वापरला तो कशासाठी वापरला बँकेच्या अडचणीसाठी परत ते बँकेच्या पर ना परत एकमेव कारण मी त्यावेळेस नाही ज्यांची पक्षामध्ये सदस्य जास्त आता खाली शिवसेनेने अधिकार मागितलेला आहे वरती काँग्रेसने मागितलेला आहे त्यांची संख्या जास्त आहे शेवटी महाविकास आघाडीचे नेते बसून त्या निर्णय घेतील आणि तो निर्णय होईल तो एकमत आहे फक्त आता ते अंमलबजावणी करण्याची सरकारच्या हातात आहे ते करतात कर का नाही लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार ठेवतात का नाही तुम्ही काही विधानसभेला सुद्धा आम्ही पकडलं विधानसभेच्या खाली भास्कर जाधव यांचं नाव जाहीर केल्यानंतर अद्यापही त्यांना त्या ठिकाणी विरोधी पक्षनं ते दिलं नाही लोकशाही आहे कुठं आपल्यावर आप आम्ही आता तोच विषय घेतलेला आहे की जर तशा प्रकारचं शुल्क घटवलं तर परदेशातून आल्यानंतर माल जो आला तर आपल्या लोकांना त्याचं नुकसान होईल ते घटू नये याची मागणी आम्ही पंधरा तारखेच्या मोर्चामध्ये सुद्धा घेतोय आणि कापसाचा हमीभाव सोयाबीनचा हमीभाव ओला दुष्काळ या सर्व गोष्टीमध्ये आम्ही आवाज शंभर टक्के उठवतोय आणि मुख्यमंत्र्यांकडे आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एक बैठक लावण्याचा प्रयत्न करतो नॅशनल पंतप्रधान आता ते डोनाल्ड ट्रम्पचं आणि मोदींचं मी कसं सांगू <laughs> आता मला एकच कळत की या असलेल्या जागतिक वारवर हा नुसता वार जागतिक वार व्यापार वार झालेला आहे याचे परिणाम परिणाम आता आपल्याकडे टेरिफ लावला पन्नास टक्क्याच्यावरती लावलेला टेरिफ आहे त्याचे परिणाम आम्हाला काय होणार आहे देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय होणार आहे सामान्य लोकांच्या असलेल्या व्यवसायावर काय होणार आहे ह्याचा विचार खरं करणं गरजेचं आहे आम्ही काय करतोय एक मित्र सोडला हो म्हणून दुसरा मित्र जोडण्याचा हो प्रयत्न करतो आहे परंतु इनबॅलन्सिंगपणा जो होतोय त्याचे परिणाम शंभर टक्के शेवटच्या क्षणापर्यंत येतात खरं म्हटलं तर काँग्रेसच्या राज्यामध्ये आपण सांगतो की मनमोहन सिंग होते नरसिंहराव होते पण त्यावेळेला सगळ्या राष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचा दबदबा भारताचा होता तो समतोलपणा त्यावेळेला टिकवला गेला होता आज दुर्दैवाने महत्वाकांक्षी असलेल्या विचारातून हा टिकवला जात नाही ही वस्तुस्थिती आहे आणि याच्यामुळे त्याचा फटका हा सामान्य जनतेला होऊ नये याची काळजी सरकारने घेणं गरजेचं आहे केंद्र सरकारने पर्याय काढायचा झाला तर पर्यायाच्या माध्यमातून जे अडचण होते त्याच्यावर निश्चितपणाने निर्णय घेणं गरजेचं आहे आता हा निर्णय ते सरकारमधले मंत्री आहेत हा निर्णय देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळाने घेतलेला आहे हा काय आम्ही घेतलेला नाही या निर्णयाच्या बाबतीमध्ये ते, ते, ते सांगतात सातत्याने की त्यांचा गैरसमज दूर करू त्यांच्याशी चर्चा झालेली आहे मग अंतर्गत चर्चा झाली असेल तर बाहेर परत चर्चा का होते मला कळत नाही का असं तर नाही ना की दोन्ही समाजाला आपणच वेगवेगळ्या पद्धतीच्या पद्धतीने हँडल हैं करायचं आणि त्यांच्यामध्ये अशी दारी निर्माण करून राजकीय फायदा घ्यायचा का याचा सुद्धा कदाचित विचार करावा लागेल देशाच्या क्रांती होते आणि सत्ता जाते या सगळ्याकडे सभोआधारी जेवढे देश आहेत श्रीलंका बांगलादेश आता नेपाळ या सर्व देशांमध्ये क्रांतीहून सत्ता बदल मी एकच म्हणालो वेळेला लोकांवर काही लादलं जात त्यावेळा तरुणाई आणि लोक त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात आता आपल्या देशाच्या बाजूला सगळीकडे अशांतता आहे एक काळ असा होता यांचं स्वातंत्रता यांना ताकद भारताने दिली होती आज ते एकही बाजूचं राष्ट्र भारताबरोबर नाही हे सुद्धा छोटी राष्ट्र आहेत ज्यांना आम्ही स्वतंत्र केलं होतं ती राष्ट्र भारताबरोबर नाही त्यांच्याकडे उद्रेक झालेला आहे माझ्या माहितीप्रमाणे नुसते या राष्ट्रांमध्ये शेजारचं नाही तर या जगामध्ये जेवढी राष्ट्र आहेत कुमशाही पद्धतीने किंवा निर्णय लादण्याच्या बाबतीमध्ये होतात तेवढा क्रांती होते काही दिवसांनी काही वर्षांनी भारतामध्ये सुद्धा एक हळूहळू लोकशाहीच्या माध्यमातून तुमच्या येते अशी भावना ही लोकांमध्ये आहे तरुणांची बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न सामान्य लोकांच्या बाबतीमध्ये असलेला विषय घेण्याच्या बाबतीत सरकारची भूमिका भांडवलशाहीला पूरक अशा प्रकारचे घेणारे निर्णय दोन चार व्यक्तीसाठी केलेले निर्णय यामुळे लोकांमध्ये हळूहळू हे पटून येईल फक्त एकच आहे की त्याचा फायदा धार्मिक वादातून घेतला जातो धर्माच्या नावाखाली लोकांना विभाजन केलं जातं ते ज्या वेळा लोकांना कळेल त्यावेळा क्रांती शंभर टक्के होईल पण ती लोकशाहीची क्रांती असेल मला वाटतं आपल्या या सर्व जे काय क्रांती परिणाम आपल्या देशावर काय होतो ना असं आहे की अर्थव्यवस्था आणि आपल्या आपल्या असलेली आर्थिक धोरणं व्यावसायिक धोरणं याचे परिणाम आता आपण काय सांगितलं नेपाळला कोणी आता जाऊ नका म्हणजे याचा परिणाम आपोआप आजूबाजूला होतो आता युक्रेन रशियाचं युद्ध असेल त्याचबरोबर अनेक राष्ट्रांची युद्ध आहे त्याचे परिणाम अर्थव्यवस्थेवर आपल्या होतं ना सगळ्यांचे लिंकअप आहे आता जर आपल्याला पेट्रोल डिझेल कच्चे तेल वगैरे जिथून आणायचे आता आम्ही रशियाकडून कच्चे तेल आहे म्हणून अमेरिकेला राह अनेक विषय आहेत त्याला कांगोरे आहेत त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी भूमिका फार अभ्यासपूर्ण या देशांनी करणं गरजेचं आहे मला माहीत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आमचे नेते राजेंद्र साहेब असतील शिवसेनेचे नेते आणि काँग्रेस वगैरे या सगळ्यांची बैठका सुरू आहेत स्थानिक पातळीवर त्या बैठका आम्ही करण्याच्या बाबतीमधल्या सूचना घेतल्या निर्णय त्यांनी स्थानिक पातळीवर घ्यावं स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही ताकदीने लढवणार आहोत हे आता येणारा काळ सांगा आमच्या आता आघाडी तर टिकून द्या आता तुम्ही मोठा पक्ष म्हटल्यानंतर आमच्यात बिघाडी करू नका मुंबईमध्ये तो नाशिकला होणार आहे <coughs> मुंबईला पूर्वी कोर्टाचा एक निर्णय असा आहे की आझाद मैदानावर जे काही आंदोलन होतात त्यांनी नऊ ते पाच याबद्दल आंदोलन करावं असा नियम आहे त्याला अपवाद फक्त मराठा आंदोलनाच्या माध्यमात धरंगे पाटलाने केलेल्या आंदोलनाला अपवाद ठरला मुंबईला कोंडी झाल्यानंतर कोर्टाने त्याप्रमाणे मुंबईची अर्थव्यवस्था थांबू नये अशा प्रकारचा निर्णय घेतला योग्य वेळी सरकारच्या वतीने तो मार्ग निघाला म्हणून ही कोंडी फुटली नवी मुंबईला त्यांनी किंवा खारघरला आंदोलन करावं अशा प्रकारचा कोर्टाने सूचना केली होती खारघरला परंतु कोंडी फुटल्यामुळे तो विषयाचा संपलेला आहे पुढे आता कोण आंदोलन करेल किंवा कोर्ट काय निर्णय घेईल सरकार काय निर्णय घेईल त्यावेळेस बोगल्या ठीक आहे ओके धन्यवाद सगळ्यांना